तिने जी आता एअर स्ट्राईक केली आहे चांगलीच गोष्ट आहे. त्यांचा आमचा तर पूर्ण पाठिंबा आहे त्यासाठी. ह्याच्यापेक्षा आणि मोठी काहीतरी कारवाई करावी असं आमची इच्छा आहे.
मला द्या म्हणा, आम्ही त्यांचं खतमा करून टाकतो सगळा.
आणि भारताकडे कुणी जर तिरक्या नजरेनं जर बघितलं तर त्याचा शेवट हा नक्कीच गाठला जातो.
बचके रहना रे बाबा, बचके रहना रे.
पाकिस्तानचे संबंध तोडण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
समजलं नाही पाहिजे की इथून पुढे बी येणाऱ्या काही गोष्टी त्यांनी केल्याच नाही पाहिजे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पहलगामच्या घटनेचा बदला आता भारतीय सैन्य दलाने घेतला आहे. भारतीय सैन्याने काल पाकिस्तानमधील 9 दहशतवादी स्थळावर ते एअर स्ट्राईक करत ती नेस्त नाबूद केलेले आहेत. याच कामगिरीचा सर्व भारतीय जनता आता सरकार तसंच सैन्याचं कौतुक करताना दिसत आहे. कोल्हापुरात देखील जनता ही आहे रस्त्यावर येऊन या सर्व घटनेचा कौतुक करताना दिसत आहे. तर आपण काही कोल्हापुराची बातचीत करणार आहोत. नेमकं या एअर स्ट्राईकनंतर त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, पाकिस्तानला धडा शिकवला आहे याबद्दल ते त्यांचे काय मत आहे ते जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूया काय म्हणतायत कोल्हापूरकर. तेथील नागरिक या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. काल जो भारताने एअर स्ट्राईक केला, पाकिस्तानमध्ये घुसून तेथील 9 आतंकवादी स्थळावरती हल्ला करण्यात आला, तेथील 9 जे आतंकवादी स्थळ होते ते नेस्तनाबूत केलेत. तर नेमकं भारतीय म्हणून तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल?
आम्हाला आमच्या भारतीय सैनिकावर पूर्ण गर्व आहे आणि जे आता तिने जी कारवाई करायला आहेत ती चांगलीच करायला, उत्कृष्ट करायला आहेत. त्यांना जशा तसं उत्तर दिलंच पाहिजे.
एक भारतीय नागरिक म्हणून पाकिस्तानला काय इशारा द्याल?
काय नाही, तिने जो आता आतंकवादी जे करायला आहेत तिने ते बंद करायला लागले. सर्वसामान्य नागरिकाला जे त्रास द्यायला लागले तिने ते बंद केलं पाहिजे, कारण त्यांच्यामुळं बाकीच्या लोकांना त्रास व्हायला लागला आहे. ते सगळं त्यासाठी हे हल्ला जे केलं तिने जे आता एअर स्ट्राईक केले चांगलीच गोष्ट आहे. त्यांचा आमचा तर पूर्ण पाठिंबा आहे त्यासाठी. ह्याच्यापेक्षा आणि मोठी काहीतरी कारवाई करावी असं आमची इच्छा आहे.
भारताने
पाकिस्तान हे नष्ट केलं पाहिजे. ह्यांच्यामुळं लोकांच्यावर परिणाम व्हायला लागला आहे. त्यामुळं त्यांना का नाही जसं तसं उत्तर देऊन त्यांचं नष्ट करून टाकावं पाकिस्तान.
त्यांच्याकडून पुन्हा देखील आता धमक्या देतात की आम्ही अणुवस्त्र वापरू, आम्ही अणुवस्त्राचा वापर करू, या देखील धमक्या
आम्हाला द्या म्हणा, आम्ही त्यांचं खतमा करून टाकतो सगळा.
पाकिस्तान हे सुरुवातीपासून कडू आहे, सुरुवातीपासून त्याला बऱ्याच इंदिरा गांधींनी त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. 71ची लढाई झाली, 61ची लढाई झाली, त्यामध्ये प्रत्येक वेळेला आपला विजय झालेला आहे. आत्ता मोदी सरकारमध्ये जे काही 2-3 स्ट्राईक झाले आणि पहलगाम हल्ल्याचा जो आत्ता जो बदला घेतला ते अगदी योग्य आहे. मी म्हणतो याच्यापेक्षा आणखीन काहीतरी खतरनाक करावं. फक्त नुसते क्षेत्रात आणि एअर स्ट्राईक करण्यापेक्षा त्या पण जी काही ती पाकिस्तानची पूर्ण अतिरेकी लॉबी ती पूर्ण खतम करावी. एक रिक्षावाला म्हणून नाही, कोल्हापूरचा सुज्ञ नागरिक म्हणून माझी प्रबळ इच्छा आहे की पाकिस्तान पूर्ण जमिनीपासून नष्ट व्हावं.
पुलवामा हल्ला असेल यावेळी देखील एअर स्ट्राईक करण्यात आला होता, आता देखील एअर स्ट्राईक करण्यात आला आहे, पण पाकिस्तान यापासून धडा घेत नाही आहे. तर
कसं आहे, त्याच्या पाकिस्तानच्या पाठीमागे एवढी ताकद अशी आहे की बाहेरची ताकद पण असू शकते. एकटं पाकिस्तान हे करू शकत नाही, तेवढी तिची हिंमत नाही. तिचे खाण्यापाण्याचे वांदे झालेत आता. आता आपण जर सिंधू करार जर तो कॅन्सल केला, खरोखरच जर कॅन्सल केला तर त्यांचे प्यायचे आणि खायचे वांदे होतील. त्यामुळे त्यांचं आर्थिक नाड्या आवळणं गरजेचं आहे. पूर्ण पाकिस्तानच्या जेवढी बी आजूबाजू देश आहेत त्यांनी त्यांचे जे काही व्यवहार आहेत आंतरराष्ट्रीय त्यांनी सगळ्यांनी थांबवावेत आणि भारताला पूर्ण पाठिंबा द्यावा. प्रत्येक नागरिक 140 करोड जनता ही त्या लष्कराच्या मागे असेल. प्रत्येक सैनिक जो माझा लढतो सीमेवरती, त्या लढणाऱ्या सैनिकाचा प्रत्येक नागरिकाचा पाठिंबा असेल, प्रत्येक नागरिकाचा. असं नाही यामध्ये हिंदू मुस्लिम धर्म ख्रिश्चन विचार असं काय नाही. हा प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे आणि त्यांनी तो द्यावा, पाठिंबा द्यावा, की सैनिकाला पाठिंबा द्यावा आणि सैनिकाचं मनोबल वाढवावं, हे माझं वैयक्तिक मत आहे.
पाकिस्तानकडे तर खूप लहान देश आहे, पण त्याला कुठेतरी चीन सपोर्ट करते, या त्याच्या सपोर्टवर कुठेतरी पाकिस्तान पुढे येत असं वाटतंय का?
मग तेच मी तेच बोलतोय की एकट्या पाकिस्तानचं एवढी हिंमत होऊ शकत नाही त्याच्यावरती, त्याला सपोर्ट कोणतरी करत असणारच ना, त्याची बाजूचे देश करत असतील, एवढं आपलं ज्ञान नाही की आंतरराष्ट्रीय गुप्तचर संघटना त्याची काहीतरी ते जे करेल, पण एकटं पाकिस्तान एवढं धाडस करू शकत नाही. आणि भारताकडे कुणी जर तिरक्या नजरेनं जर बघितलं तर त्याचा शेवट हा नक्कीच गाठला जातो. आणि छत्रपती शाहू महाराजांच्या नगरीत न मी सांगतोय तुम्हाला, आणि भवानी मंडपाच्या आणि भवानी मातेच्या समोर सांगतोय मी तुम्हाला. आणि
एक भारतीय नागरिक, एक कोल्हापूरकर म्हणून कोल्हापुरी भाषेत पाकिस्तानला काय इशारा द्याल?
कोल्हापुरी भाषेत जर बोलायचं झालं तर पायतानाशिवाय दुसरी भाषा नाही, पायतान भाषा नाही त्याला, पायतानाशिवाय कुठलं नाही. कोल्हापुरी पायतान हे एकमेवच आहे समजते. जसं अमिताभ बच्चनने 6 नंबर का जुता निघाला, वैसे की तिथं पायतान लागतो कोल्हापुरी चमड्याचंच, ज्याला आपण म्हणतो सेनापती कापशीचं, त्यापैकी एक त्याला ठोकलं पाहिजे सर.
खरंच खूपच छान, जे अंगामध्ये खरंच जोश निर्माण व्हावा असं जे वक्तव्य आहे आपल्या रिक्षावाल्या काकांनी केलेलं आहे. खरंच एक भारतीय नागरिक म्हणून, एक कोल्हापूरकर म्हणून त्यांची जी भूमिका आहे अत्यंत योग्य आहे आणि प्रत्येक कोल्हापूरकरांना, प्रत्येक सैन्यातील जवानाला एक उत्स्फूर्त असं एक त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण करणारी अशी त्यांची प्रतिक्रिया आहे. सोबत कोल्हापूरकर आहे, ते नेमकी कोल्हापूरकरांची पहिली प्रतिक्रिया काय आहे जाणून घेणार. सर, रात्री जो एअर स्ट्राईक केला भारताने, पाकिस्तानने घुसून त्यांच्यावर हल्ला केला, जे आतंकवादी स्थळ होते ते नस्तानाबूत केले, तर काय सांगाल तुमची कोल्हापूर पहिली प्रतिक्रिया काय?
आत्ताच्या सध्याच्या सरकारचं हे धाडसी पाऊल आहे, त्याचा आम्हाला भारतीय म्हणून खूप खूप अभिमान आहे. जय हिंद, जय भारत.
वारंवार अशा घटना पाकिस्तानमध्ये घेतल्या जात आहेत किंवा आता सीमेवरती शस्त्र उल्लंघन सुद्धा सध्या सुरू आहे, तर नेमकं याच्यावर भारताने कठोर पाऊल उचललं पाहिजे असं काय वाटतं तुम्हाला?
आहे, सध्या हळूहळू पाऊल उचलायचं, याला अंतिम ध्येय नक्की गाठेल भारत.
नक्की गाठेल पुढील भविष्यामध्ये त्यांना चोख प्रतिरोध देईल असं वाटतं तुम्हाला?
हो हो, नक्की चोख प्रत्युत्तर मिळेल.
कालच्या एकंदरीत जो घटनाक्रम होता म्हणजे पहलगाममध्ये जो अतिरेकी हल्ला झाला, त्यानंतर गेल्या 8-10 दिवसापासून जे काय देशामध्ये सुरू होतं की युद्ध होणार, हे होणार, ते होणार, पण त्यानंतर कालचा जो यश आहे बघता की हा म्हणजे तिथपर्यंत बास की पुढचा धडा शिकवला पाहिजे पाकिस्तान वाटतं.
नाही नाही, अजून धडा शिकवणार. भारत सरकार आपलं तेवढं आहे खंबीर. आपली सशस्त्र सेना, सगळ्या तिन्ही दलाचे सैनिक सज्ज आहेत. नक्कीच पुढचं पाऊल उचलून ते त्यांना नेस्तनाबूत करणार, दहशतवादच नेस्तनाबूत करणार.
एक भारतीय नागरिक म्हणून तुम्ही काय पाकिस्तानला इशारा द्याल?
बचके रहणार बाबा, बचके रहणार.
रिपीट. काश्मीरमधील पहलगाममध्ये काही दिवसापूर्वीच आतंकवादी हल्ला झाला होता. या हल्ल्यामध्ये काही भारतीय लोक तरुणांसह काही भारतीय लोकांसह इतर पर्यटक देखील मृत्युमुखी पडले होते. याचाच बदला आता भारताने घेतला आहे. रात्रीच भारताने आतंकवादी पाकिस्तानमध्ये घुसून आतंकाच्या 9 स्थळावरती हल्ला केलेला आहे. तेथील त्यांचे स्थळे नेस्तनाबूत करण्यात आलेले आहेत. नेमके भारतीय म्हणून भारतीयांची काय प्रतिक्रिया आहेत? भारतामध्ये सध्या या घटनेनंतर भारतीय सैन्याचं कौतुक केलं जात आहे, पण कोल्हापुरात देखील कोल्हापूरकर आहेत, त्यांचे देखील काय प्रतिक्रिया, नेमकं काय त्यांचं म्हणणं काय जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत. सध्या आपल्यासोबत काही तरुण आहेत. दादा, काय सांगशील की पहलगामच्या हल्ल्यानंतर पुन्हा भारताने पाकिस्तानमध्ये घुसून एअर स्ट्राईक करत ही जी स्थळे ती नेस्तनाबूत केलेली आहे, तर काय सांगशील, पहिली प्रतिक्रिया तुझी काय असेल?
भारताने उत्तम उत्तम प्रतिक्रिया दिलेली आहे. जे पाकिस्ताननी आधीपासूनच जे दहशतवादाला जे नायनाट करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे होता तो त्यांच्याकडनं आलेला नाही आहे. त्यामुळं भारताचं जे प्रत्युत्तर आहे त्यांच्या ॲक्शनला रिॲक्शन ते अतिशय उत्तम आहे आणि अशाच अशाच प्रकारच्या प्रतिक्रिया त्यांना म्हणजे जेणेकरून इतर राष्ट्रांकडनं त्यांचे संबंध तोडले जातील, जेणेकरून त्यांना आपले जे ॲक्शन आहे ह्याचा कुठंतरी हे बसेल, जरब बसेल. आणि ह्यांचे हे दरवेळेचेच म्हणजे काही ना काहीतरी वेगवेगळे दहशतवादीला प्रोत्साहन देण्याचं पाकिस्तानचं जे कार्य आहे हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावरती व्यापार करताना प्रॉब्लेम आला पाहिजे, जेणेकरून त्यांना पुढच्या म्हणजे जे काही त्यांची दहशतवादी मानसिकता आहे ती कुठेतरी कमी होईल आणि इतर राष्ट्रांना शांतता, सौख्य प्रदान करताना योग्य योग्य होईल.
भारताने याच्याविषयी कठोर पावले उचलली पाहिजे असं वाटते का?
हो, भारताने कठोर पावलं उचलली पाहिजेत, परंतु भारताने पाणी बंद केलं हे अतिशय उत्तम केलं आणि भविष्यात जर अशाच अशाच प्रकारचे जर शस्त्रसंधीचं उल्लंघन होत असेल तर भारताने निश्चितच पाकिस्तानचे संबंध तोडण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
जी भारताने काल कारवाई केली त्या कारवाईकडे कसं बघतो आणि काय सांगशील तू?
नाही, भारताने एकदम बराबर केलेलं आहे. हे तर आपल्याला माहीतच होतं काही ना काही होणार आहे. आपले जे PM आहेत त्यांनी सांगितलंच होतं, फक्त टेररिस्ट नाही, त्यांना जे साथ देणार आहेत त्यांना पण धडा शिकवला जाईल हे सांगितलंच होतं. फक्त वेळ आणि काळ बघून त्यांनी राईट केलेलं आहे आणि एकदम ओके केलेलं आहे. त्यांनी जात धर्म बघून मारले हे उत्तर देणं अपेक्षितच होतं. आणि ह्याच्यापेक्षा बी पलीकडं अजून खूप काही गोष्टी केल्या पाहिजे की जेणेकरून पाकिस्तानला समजलं नाही पाहिजे की इथून पुढे बी येणाऱ्या काही गोष्टी त्यांनी केल्याच नाही पाहिजे. हे फक्त फक्त आपल्या आर्मीनी नाही, आपल्या देशातल्या लोकांनी पण केलं पाहिजे. काही गोष्टीवर बहिष्कार टाकला पाहिजे. ह्या गोष्टी सगळ्यांनी समजल्या पाहिजे की इथून पुढे ह्या अजून गोष्टी होणार आहेत, तर प्रत्येकाने जागरूक राहिलं पाहिजे आणि ह्या गोष्टीचा निषेध प्रत्येकाने केला पाहिजे.
अतिशय छान माहिती सांगितलीस, पण वारंवार या घटना घडतील तर एक काय कठोर निर्णय असा भारताने घेतला पाहिजे असं वाटतं तुला?
हां, थोडंसं नाही का, थोडंसं कुठं ना कुठं काहीतरी, हां बाबा आपल्या देशात बी ह्या कुठं ना कुठं गोष्टी प्रोत्साहित केल्या जातात, तर ह्या गोष्टीवर पण थोडंसं लक्ष दिलं पाहिजे की आतमधून काही झालं नाही पाहिजे. आपल्याला माहिती आहे आपल्या आर्मीवर तर आपल्याला खूप विश्वास आहे, बाहेरून तर कुणीच काही करू शकत नाही, पण आतमधून ज्या गोष्टी होतात त्या झाल्या नाही पाहिजेत.